तर आज आपण बनवणार आहोत रेडी पोळीपासनं मस्त असा अंड्याचा पराठा. तर त्यासाठी मी इथे एक पोळी आणि एक अंड असं घेतलेलं आहे. आता हे अंड आपण एकदा फोडून घेऊयात. हे फोडलेलं अंड आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे हा जो पिवळा बल्क आहे तो पूर्ण ह्या व्हाईट बल्कमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. इकडे मी छोटा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तर तो आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. त्यानंतर इथे मी दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, तर त्या पण मी यामध्ये ॲड करते. बारीक कट केलेली कोथिंबीर, अर्धा चमचा लाल तिखट घेतला आहे, अगदी चिमूटभर अशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आता हे सर्व आपल्याला यामध्ये व्यवस्थित मीठ पूर्ण यामध्ये अंड्यामध्ये. आता हे सर्व मिक्स झाल्याच्या नंतर गॅसवरती आपण एक पॅन ठेवून, इकडे मी गॅस चालू करून गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे, जो आपला पोळीचा तवा असतो तोच तवा आहे. इथे नॉनस्टिक तव्याची काहीच गरज नाही आहे. तर तवा थोडासा गरम होऊ देऊया. तवा आपला गरम झालेला आहे. आता तव्याला आपण थोडंसं तेल लावणार आहोत आणि जो आपण अंड मिक्स करून घेतलेलं होतं त्याच्यातला अर्धा भाग आपल्याला तव्यावरती टाकायचा आहे आणि अर्ध बॅटर मी इथे तसंच राहू देणार आहे. तर आता हे व्यवस्थित इथे थोडंसं असं पसरवून देऊया. तवा खूप जास्त तापू द्यायचा नाही, नाहीतर मग आपली ही पोळी जी आहे ती थोडीशी करपते आणि करपलेली अंडा पोळी चांगली लागत नाही. आणि आता इन्स्टंट लगेच आपल्याला ही जी पोळी आपण घेतलेली होती ती यावरती मी टाकलेली आहे. आणि आता थोडीशी असे यामध्ये आपण याला प्रेस करूयात, म्हणजे जे काही खाली आपली अंड्याची पोळी आहे ती पूर्ण आपल्या या वरच्या पोळीला चिटकते. आणि आता वरच्या बाजूनी जे काही उरलेलं आपलं अंड्याचं बॅटर होतं ते अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती पसरवून द्यायचं आहे. तुम्ही एकच साईडने देखील हे बॅटर टाकलं तरी चालेल, म्हणजे जशी पोळी बनवतो तसं पोळी बनवून वरतीच आपण जर हे बॅटर पसरवलं तरी तरी पण चालतं, परंतु मी दोन्ही साईडने घेते, म्हणजे दोन्ही साईडने आपला हा जो काही अंड्याचा रेडी पोळीचा पराठा आहे तो छान लागतो. संपूर्ण पोळीला मी हा असा पसरवून दिलेला आहे. गॅस थोडासा फुल केला. आता आपल्याला हा पलटी करून घ्यायचा आहे, तर आपण हा असा पलटी न करता थोडंसं याला फोल्ड करून घेऊयात. आणि फोल्ड केल्याच्या नंतर आपण हा अशा पद्धतीने पलटवणार आहोत.
आणि दुसऱ्या बाजूने देखील व्यवस्थित आपली ही पोळी मस्त अशी तयार होते. थोडंसं साईडने तेल सोडूयात. खूप जास्त यामध्ये आपण तेल वापरत नाहीये, अगदी कमी तेलामध्ये आपला हा सुंदर असा पराठा तयार होतो. आपण ज्यावेळेस हा पराठा पलटी करतो त्यावेळेस फक्त एवढंच बघायचं की जे आपण वरतून अंड्याचं जे बॅटर टाकलेलं आहे ते खाली पडणार नाही. ते फक्त असं मस्त ह्या पोळीला व्यवस्थित असं चिटकलं गेलं पाहिजे. तर आता आपण पुन्हा पलटी करणार आहोत. वाव, तर तुम्ही बघू शकता संपूर्ण आपल्या ह्या पोळीला हे अंडा बॅटर व्यवस्थित लागलेलं आहे. तर दोन्ही साईडनी व्यवस्थित आपला हा पराठा रेडी आहे. आता मी गॅस बंद करून हा पराठा मी डिशमध्ये काढून घेणार आहे. तर आता याला आपण मस्त असे कट्स देऊया. तर तुम्ही देखील अशा पद्धतीचा हा अंड्यापासनं रेडी पोळीचा पराठा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला पण हा नक्की आवडेल. काहीतरी वेगळं बनवलं की घरात देखील सगळ्यांनाच आवडतो. तर कट केल्याच्या नंतर देखील आपण हा अशा पद्धतीने मस्त असा सॉस बरोबर तो खाऊ शकतो. तर तुम्हाला देखील हा अंड्याचा पराठा कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.